छोट्यापासून सुरुवात करा. एकदमच 500-500, 1000-1000, 2-2 हजार, 5-5 हजार, 10-10 हजार असे पक्षी पाळू नका सुरुवातीला. जोपर्यंत तुमचे वडील काम करतायत तोपर्यंत तुम्ही कुठल्या तरी व्यवसायामध्ये शिरून घ्या. तर आता कुक्कुटपालनामध्ये कुणी यावं, जर तुम्हाला आवड असेल तरच तुम्ही याच्यात उतरा. हाच नाही अनदर कुठलाही तुम्ही व्यवसाय करत असाल तर त्याच्यात तुम्हाला आवड नसेल तर कुठलाच व्यवसाय सक्सेस होत नाही. तुम्हाला झटपट पैसा हवा असेल तर तुम्ही बॉयलर वगैरे घेऊ शकतात. बॉयलर, कॉकरेल, बॉयलरच्या वर्षभरातनं तुम्ही 3-4 बॅचेस सहज घेऊ शकतात. नमस्कार, Malhar Agro Farm ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सौ poonam patil तुमच्या मनापासून स्वागत करते. आपला मागच्या व्हिडिओमध्ये जसा विषय झाला होता की यापुढचे सगळे व्हिडिओ आपले ट्रेनिंग बेसवर असणार आहेत. ट्रेनिंग बेसच्या व्हिडिओला आजपासून आपण श्री गणेशा करत आहोत. प्रत्येक व्यवसाय करताना काही नियम असतात, काही गोष्टी असतात ज्या आपल्याला शिकून घ्यायच्या असतात की कुठलाही व्यवसाय जर करायचा असला तर त्याच्यामध्ये काय कसं इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, वेळ कशी द्यायची, जागा कशी हवी, सुरुवात कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी शिकून घ्याव्या लागतात. व कुठलं नुकसान होऊ शकतं, याचा फायदा जर आपल्याला करून घ्यायचा आहे तर फायदा कसा करून घ्यायचा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपल्याला शिकायच्या असतात प्रत्येक व्यवसायामध्ये. असं नाही की कुक्कुटपालनच. तर कुक्कुटपालन करत असताना सर्वप्रथम तर एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात असू द्यायची, जर तुम्हाला आवड असेल तरच तुम्ही याच्यात उतरा. हाच नाही अनदर कुठलाही तुम्ही व्यवसाय करत असाल तर त्याच्यात तुम्हाला आवड नसेल तर कुठलाच व्यवसाय सक्सेस होत नाही. जॉब तरी माणूस मन मारून करून घेऊ शकतं. व्यवसायामध्ये तुम्हाला हवं तसं तुम्ही जसं जॉबला तुम्ही 9 ते 5 हा टायमिंग तर रेग्युलरच आहे आपल्याकडे जॉबचा, तसाच जर वेळ तुम्ही पूर्णपणे कुक्कुटपालनात जर घालवला तर तुम्ही कधीच नुकसानमध्ये राहणार नाहीत. कारण तुम्ही तिथं जर लाईव्ह असतायत, जॉब सारखं तुम्ही करतायत, पूर्ण वेळ तुम्ही त्या व्यवसायाला देतायत, तर तुम्हाला त्यातल्या छोटे मोठे नुकसान, छोट्या मोठ्या गोष्टी ह्या लक्षात, जसं की मांजर, कुत्रे वगैरे असे काही असतात, मुंगूस येणं, ते कुठून येत आहेत, कुठून काय शिरतंय का, कुठून काही नुकसान होतंय का, कुठल्या पक्ष्यांचा अटॅक होतोय का त्यांच्यावर, बाहेरून काही शिकारी पक्षी पण अटॅक करतात जर आपण मुक्त संचार करणार असू तर, किंवा बंदिस्त पण असलं तर मधलं इन्व्हायरमेंट कसं आहे, अति गार आहे, उष्ण आहे, कसं आहे, दमट आहे, कुठे खाली भरपूर जी लादी टाकतात त्याच्यात बुरशी तर नाही, पाणी जास्त वेस्टेज जातं आहे, खाद्य कसं पुरतं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघायच्या असतात त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही जर पूर्णतः त्याच्यावर अवलंबून असाल, म्हणजे जर पूर्ण वेळ दिला तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. पण जर तुम्ही म्हटलं की नाही फक्त खाद्य टाकून द्यायचं, पाण्याचं भरून द्यायचं आणि काही नाही, आपण आपल्या आपल्या कामात आपलं दुसरं काम चालू आहे, तर अशाने होत नाही.
आणि ते आता ह्या आपल्या याच्यामध्ये आपण गावरान, तर माझा मेन मुद्दा आता गावरानच राहणार आहे की Gavaran Kukutpalan. पण ह्या काही व्हिडिओंमध्ये क्रॉसब्रीड असो, बॉयलर असो, या सगळ्या गोष्टींवरही आपली चर्चा होणार आहे. भरपूर जणांना फक्त गावरानच परवडत नाही, कारण त्यांचं पूर्ण जर उदरनिर्वाह कुक्कुटपालनावरच असेल. भरपूर जणांची अशी परिस्थिती आहे की जे कुक्कुटपालन करतायत, पण मग ते गावरान जर म्हटलं ना तर तुम्हाला स्टे करायचं आहे, काही वेळांपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल, काय वेट अँड वॉच करावं लागेल जोपर्यंत ते पक्षी मोठे होतात वगैरे. कारण गावरानची सायकल ही कुठलीच प्रकारचे आपण घाईगर्दीत करू नाही शकत. त्याला कितीही फीड दिलं, कितीही काही हार्मोन इनबॅलन्सचे इंजेक्शन्स दिले तरी ती तिच्या वेळेवरच अंडे देणार आहे, तिच्या वेळेवरच ते सगळ्या प्रोसेस होणार आहे. तिचं वेट गेन पण तिच्या तिच्या हिशोबानेच होणार आहे, त्यात कुठलंच तुम्ही छेडखानी करू शकत नाही. पण तसंच जर तुम्हाला झटपट पैसा हवा असेल तर तुम्ही बॉयलर वगैरे घेऊ शकतात. बॉयलर, कॉकरेल, बॉयलरच्या वर्षभरातनं तुम्ही 3-4 बॅचेस सहज घेऊ शकतात. कारण त्याचं अशी गोष्ट आहे की बॉयलर केल्यानंतर ते 1.25 महिना 1.5 महिन्यानंतर तो पक्षी तयार होतो, पण त्याच्यानंतर 1-1.5 महिना 2 महिना शेड खाली ठेवायचं असतं, लगेच तुम्ही बॅच त्याच्यात टाकू नाही शकत. त्याच्यामुळे वर्षभरात तुम्ही असे बॅचेस घेऊ शकतात. तर त्याविषयी पण मी सविस्तर तुम्हाला नंतर सांगेल, हा एक सेपरेट टॉपिकवर. पण आता मी तुम्हाला सांगते की हेही प्रकार आपण करू शकतो आणि याच्याविषयी पण आपण सगळं बोलणार आहोत. तर आता कुक्कुटपालनामध्ये कुणी यावं, सगळ्यात मोठा विषय. बऱ्याच जणांचा मला मागेही कमेंट्स होत्या की ताई आम्हाला करायचं आहे, मार्गदर्शन करा वगैरे म्हणून, की ठीक आहे तुम्हाला म्हणजे मी मदत करेल माझ्या परीने जेवढी करता येईल तेवढी. पूर्णतः तर मी वेळ नाही देऊ शकत काही पर्सनल कारणास्तव, पण मला जेवढं जमतं तेवढं मी पूर्णपणे मदत करण्याचा प्रयत्न करते. तर कुक्कुटपालन करत असताना जर तुम्ही तरुण असाल तर अतिउत्तम. जॉब करण्यापेक्षा तुम्ही बाहेर जॉब करणारच आहात तर त्यापेक्षा तितका वेळ तुम्ही स्वतःच्या व्यवसायाला द्या, तितका वेळ तुम्ही इकडे द्या. आणि विशेषतः तरुण पिढीसाठी सांगते, जोपर्यंत तुमचे वडील आहेत, जोपर्यंत तुमचे वडील काम करतायत तोपर्यंत तुम्ही कुठल्या तरी व्यवसायामध्ये शिरून घ्या. कारण वडील जर असले तर तुम्ही एक पाठिंबा असतो, तुम्ही हारले जरी तरी तुमचे वडील तुमच्या पाठीशी असतील, ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. बॅकबोन म्हणतात ना, वडील, आई वडील हे आपले बॅकबोन असतात. त्याच्यामुळे आई वडील जोपर्यंत काम करतायत तोपर्यंत सगळे एक्सपेरिमेंट करून बघा. आणि आई वडील शेवटी आई वडील असतात, ते सपोर्ट करतातच. या व्यवसायाचं थोडीशी माहिती मिळवा की पक्षी कसा येतो, काय येतो, कुठून मिळवायचा, त्याला कसं वाढवायचं. आणि सेकंड म्हणजे भरपूर जण, म्हणजे मला बरेचसे रिटायर्ड लोक आहेत आपल्या माझ्या ग्रुपवर पण आहेत आणि पर्सनली मला जॉईंट पण आहेत.
ज्यांची रिटायरमेंट झालेली, रिटायरमेंटनंतर त्यांनी ह्या व्यवसायात येण्याची इच्छा व्यक्त केली होती की आम्हाला आता हा व्यवसाय करायचा आहे. अतिउत्तम निर्णय आहे. तर त्याच्यासाठी तुमचा हा व्यवसाय अतिउत्तम आहे. खूप हार्डवर्क करायचे असंही नाही आहे. जर तुमच्याकडनं काही गोष्टी होत नसतील आणि जर तुम्ही मोठ्या प्रमाणात कुक्कुटपालन करत असाल तर लेबर लावू शकतात काही कामांना. होतं बऱ्याचशा शेडवर तर भरपूर लेबर पण असतात, पण जर तुम्हाला हार्डवर्क करायचं असेल तर तुम्ही करू शकता. कुक्कुटपालन करत असताना आजाराविषयी तुम्ही जाणून घ्या, कुठली ट्रीटमेंट कशी करायची आहे, खाद्य किती द्यायचं आहे, पाणी कसं द्यायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी अगोदरच ठरवून घ्यायच्या असतात, बघून घ्यायच्या असतात की कितपत काय द्यायचं आहे, नाही द्यायचं आहे म्हणून. जर तुमच्याकडे थोडीफार पण जागा असेल, असं नाही की शेती आहे तर बागायती शेती हवी असं काहीच नाही, मुरमाड जरी जमीन असेल तुमच्याकडे तर त्या जमिनीवर तुम्ही एक छोटं म्हणा मोठं म्हणा तुमची कॅपॅसिटीप्रमाणे शेड निर्माण करा आणि शेड निर्माण करून तुम्ही कुक्कुटपालन चालू करू शकतात. आता मी भरपूर जणांना अगोदर पण सांगितलं होतं की तुम्हाला जर कुक्कुटपालन करायचं आहे ना, तुम्ही आज जर ठरवलं ना तर लगेच उद्या परवा किंवा त्याच महिन्यामध्ये शेड उभारू नका. तुम्ही त्या अगोदर 6 महिने वेळ घ्या, कमीत कमी 6 महिने तरी वेळ घ्यायला हवा कुक्कुटपालन चालू करण्याच्या अगोदर. मग तुम्ही अगोदर 15-20 पक्षी आणा. 15-20 पक्षी आणल्यानंतर त्यांना लहानाचं मोठं करा, त्यांची जी ब्रीडिंग प्रोसेस असते ते बघा कशी आहे, अंडे उबवणीचं हे बघा, अनुभव घ्या की अंडे उबवणी कशी होते पक्ष्यांची, काय काय प्रॉब्लेम्स येत आहेत. ही म्हणजे अनुभव तुम्हाला येत राहील की एका दिवसाचा पक्षी जेव्हा तुमचा ते कोंबडी अंडे फोडते त्याच्यानंतर तो जो एका दिवसाचा पक्षी असतो तो तुम्हाला 5-6 महिन्यापर्यंत मोठा होस तोपर्यंत काय काय प्रॉब्लेम आले ही ट्रेनिंग तुमची होऊन जाते. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात येतील की काय काय प्रॉब्लेम्स आहेत, काय नुकसान होऊ शकतं किंवा कसं फीड दिल्यानंतर यांची ग्रोथ चांगली होते, काय दिलं की म्हणजे यांच्या अंड्यांचं उत्पन्न चांगलं होईल. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही स्टेप बाय स्टेप शिकत असतात. असं नाही की तुम्ही आज ठरवलं आणि लगेच चला चला कोंबड्या आणायच्यात करायच्यात, असं काहीच करू नका. व्यवसाय आहे, छोटी गोष्ट नाही आहे, कारण एकदाचा टाकला पैसे इन्व्हेस्ट झाल्यानंतर खूप मोठा म्हणजे इन्व्हेस्टमेंट करून टाकायची आणि मग नंतर लॉस झाला की मग ते सगळंच जातं, मग तिळतिळ कमवलेला पैसाही सगळा जातो. त्यापेक्षा सगळं प्रिपरेशन करून घ्या. आणि एकदम मी प्रत्येकाला तेच सांगते, अगोदरपासून सांगत आलेली आहे की सुरुवात तर तुम्ही गावरानपासूनच करा आणि सुरुवात ही छोटी करा, छोट्यापासून सुरुवात करा. एकदमच 500-500, 1000-1000, 2-2 हजार, 5-5 हजार, 10-10 हजार असे पक्षी पाळू नका सुरुवातीला, कारण तुम्हाला त्याचा अनुभव नसतो.
आणि त्या कामाची तुम्हाला सवय नसते. आता थोडंसं कसं आहे, कुक्कुटपालन म्हटलं म्हणजे त्याचा दुर्गंध येणं वगैरे ह्या गोष्टी नॉर्मल असतात. दुर्गंध येणं, ते पक्षी सांभाळणं, त्यांची विष्ठा वगैरे ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला जुळवून घ्यायचं असतं. आणि मग त्या गोष्टी तुम्हाला एकदम जास्त झाल्या की मग ते नाही होत, म्हणून मग बरेच जण कंटाळून शेड बंद करतात. की तुम्हाला ते व्यवसायातले सगळे छोटे मोठे बारकावे लक्षात आलेले असतात. आणि चूक पण झाली तर लक्षात ठेवा, त्या चुकीत पण काहीतरी शिकायचं. नुकसान झालंय ते नुकसान का झालंय, कशामुळे झालंय, काय कारण ते नुकसान होण्याचं, या गोष्टी बघा. म्हणून मी अगोदर पण एका व्हिडिओमध्ये बोलली होती खूप अगोदर की कुक्कुटपालन हा शेतीपूरक व्यवसाय आहे, शेतीला जोडधंदा म्हणून. जर तुम्ही शेती करत असाल तर त्याला जोडधंदा म्हणून तुम्ही कुक्कुटपालन सहज सुरू करू शकतात. पण जर तुम्ही म्हणाल की आजच मला कुक्कुटपालन करायचं आहे आणि त्याच्यातनं मला आजच प्रॉफिट मिळवायचं आहे आणि त्या प्रॉफिटने मला माझं घर दाखवायचं आहे, तर असं नाही होऊ शकत. ही गोष्ट क्लिअरली लक्षात ठेवा, असं होत नाही. तुम्ही पूर्णतः त्याच्यावर वर्ष 2 वर्ष तुम्ही अवलंबून राहू शकत नाहीत, कारण कुक्कुटपालनामध्ये खूप छुपे धोके असतात. कधीही कुठलंही नुकसान होऊ शकतं, असं तुम्ही म्हणूच शकत नाहीत. कोणीच नाही आहे असं म्हणणार, आणि म्हणतही असतील तर खोटं आहे की माझ्या कुक्कुटपालनात माझं काही नुकसानच होत नाही, असं नाही, ही खोटी गोष्ट आहे. कधीही कुठलाही काहीही प्रॉब्लेम होऊ शकतो. तर ह्या काही गोष्टींची काळजी घेऊनच हा व्यवसाय करा. आणि जर तुम्ही व्यवसाय करू इच्छित असाल तर अतिउत्तम. व्यवसाय हा कधी पण चांगला असतो. आणि कुक्कुटपालन हा असा व्यवसाय आहे की बघा, आता तुम्ही जेव्हा कोरोना काळ गेला त्या काळामध्ये असे प्रसंग आयुष्यात कधीही येऊ शकतात. सगळे जॉब्स बंद पडले, भरपूर कामं बंद पडले, पण कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, शेती ह्या गोष्टी अशा होत्या की रोज लागणाऱ्या गोष्टी असल्यामुळे, आणि त्यावेळेस तर कोरोनाच्या वेळेस नॉनव्हेजला प्राधान्य खूप जणांनी दिलं. जे नॉनव्हेज खात नव्हते तेही नॉनव्हेज खायला लागले होते. मग अशा वेळेस जे खूप जणांचा फायदा झाला आहे, ज्यांना करता आला त्यांना फायदा आहे, पण ज्यांना फायदा करून घेता आला, ज्यांनी स्वतःचा माल स्वतः विकलेला आहे, जे दुसऱ्यांवर अवलंबून होते ना, म्हणजे मी माल फक्त तयार करेल आणि माझा माल घेऊन जातील असे जे होते त्यांचा खूप लॉस झालेला आहे. या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या प्रत्येक व्यवसायामध्ये कामात येतात, ज्या प्रत्येक व्यवसाय करत असताना किंवा कुक्कुटपालन करत असताना लक्षात ठेवायच्या आहेत. तर चला, आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंट्समुळे मला कळतं की मला कुठला व्हिडिओ बनवायचा आहे किंवा कुठला व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे किंवा नाही आहे असं म्हणून. आणि तुमच्या कमेंट्सने मला प्रोत्साहन पण मिळते. मागच्या व्हिडिओने मी खूप दिवसांनी टाकला, पण मला कमेंट्स खूप छान मिळाल्या आणि म्हणजे सपोर्ट पण खूप केल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय छत्रपती शिवाजी महाराज.